बोला काय काय बोला, हे विचारते तुम्ही सांगा.
बोला बोला. या ठिकाणी बोरगाव या ठिकाणी आहे ना मरुमाईचा कळसाचा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी बायलेकीच्या पावलामुळं, बायलेकी म्हणजे काय एक लक्ष्मीचं रूप आहे, त्या लक्ष्मीच्या रूपानं आहे ना या ठिकाणी बोरगावमध्ये आहे ना मरुमाईचा कळस बसण्यात आला. तर तुम्हाला कसं वाटतं या कळस बसल्यानंतर? बोला. हा, छान वाटतंय. म्हणजे आता तुम्ही कळ बायलेकीच्या पावलामुळं कळस बसल्यामुळं तुम्हाला आता माहेर वाटतंय ना? आता वाटते की नाही? पहिल्याच्या पेक्षा आता आपुलकी जास्त वाढली की नाही? वाढली की नाही? बोला बोला, तुमचं नाव सांगा. हा, जो जोरात बोला की तुम्ही इथले बायलेकी, आम्ही तर नावचे. हा, बायलेकीच नाव का? मग काय काय असलं लक्ष्मीच आहे ना तुम्ही. हा, मग जेवण कसं वाटलंय तुम्हाला? छान वाटलं की? बा हे कसं बोलायले का आमची सासूबाई, तुम्ही बो बोलायला भिवू लागले. जेवण कसं वाटलंय? छान आहे ना? बरं बरं. बघा, आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो तुमचं आयुष्य अजून उदंड हवं, शंभर वर्षे लाभो आणि तुमच्या परिवारामध्ये आणि संसारामध्ये हशी खेळीचे दिवस येवो, अशीच मरुमाईच्या चरणी प्रार्थना करतो.
पाणी पाणी. आम्ही मागे आमची
हा हा, तुम्ही तुम्ही बी आहे, तुम्ही बी आहेत, या लागले बघा.
कुठं बसायचं?
बरे होते?
बरं आहे तुम्ही बरं आहे.
हा, बरं बरं. कधी आले?
मी ओळखलं नाही का तुम्ही?
ओळखीला आपण इथं कधी आले म्हणालो. इकडे या, इकडे या, दोन मिनिटं. कळस बसल्या त्याला बोरगाव या ठिकाणी तुम्हाला कसं वाटते या ठिकाणी आल्यानंतर?
छान वाटते, छान छान छान
छान वाटते. दोघं जोडी उभा टाका असं इकडे. हा, इकडे इकडे इथे थांबा, असं असं.
छान.
हा, आता इकडे तोंड करा. आता यांचं नाव नाव तुमचं सांगा.
मनीषा, मनीषा बोरगाव.
मनीषा कोणाची मुलगी आहे?
आई आहे, आई.
आई आहेत का? मला माहीत नाही, त्याच्यामुळे आता पहिल्या वेळेस. बरं, आता हे या ठिकाणी बोरगाव या ठिकाणी जे आहे ना कळस बसविण्यात आला, तुम्हाला कसं वाटतं कळस बसल्या वाटलं?
छान वाटतं.
छान वाटतं. असं वाटलं होतं कधी कळस बसेल आणि एवढी लोक आनंदाने येतील असं वाटलं होतं कधी? नाही ना? आणि या ठिकाणी महाप्रसादाचा पण कार्यक्रम ठेवण्यात आला. खूप खूप धन्यवाद.
आपला
हां हां,
आपलं आपण आणून घ्यायला लागतं.
नाही येतील येतील, बसा बसा. वाडेकरी वाडा पट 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 इकडे बसले का? अजून दोन तीन घ्या.
हा
हे हे नाही हे ना नवीन आलाय.
हा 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 ते हे काय करा बोलू द्या मला तुझं.
अहो, पहिला ह्याला विचारायचं.
हं, बोला, नाव सांगा. जेवण कसं झालं?
नंबर एक झालं जेवण.
जेवण छान. कळस बसेला बोरगावमध्ये कसं वाटतंय तुम्हाला?
नंबर एक वाढला.
नंबर वाटले.
हो, नंबर एक आहे.
जेवण कसं झालंय? खूप खूप धन्यवाद.
हो,
अहो, आमच्याकडे पण थोडं.
हा हा लाईक करा.
ऑल the best. Like करा, फॉलो करा.
Milind Ghate कॉमेडीवर जाईल सुरू.
किती मामा?
Milind Ghate कॉमेडी आणि एम जी न्यूज महाराष्ट्र आणि मधुबाला घाटे ऑफिशियल हे तिन्ही चॅनलवर जाईल.
तिन्ही चॅनल.
हा
ए, भाऊजी रिकॉर्ड तोडलो मी आज. ते जाऊ चला बे मध्ये घे.
भात आणू का हो? ठीक आहे. बोला सरपंच, इकडे या.
काय हो?
तुमचं.